नमस्कार महाराष्ट्र. परत शेतकऱ्यांचे अवकाळी पावसामुळे नुकसान. महाराष्ट्रात काही भागात अवकाळी पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांची रबी व खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याचे पंचनामे करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, यासाठी दिनांक तेरा सप्टेंबर रोजी भारतीय किसान युनियन लोकशक्ती संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने नागपूर कलेक्टरला निवेदन देण्यात आले.
आज हम कलेक्टर साहब को निवेदन देने आए, जो किसान की फसल का नुकसान उसका भरपाई अभी तक नहीं दिए और तुरंत भरपाई भरपाई देना चाहिए।
पहिले अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं. संत्रा, मोसंबी, मक्का, ज्वारी हे सगळं जमिनीत कोसळल्या गेलेलं आहे गारपीटमुळे. त्यामुळे शेतकऱ्यांना जे भरपाई शासनाकडून पाहिजे होती ती अजूनही मिळालेली नाही. आमची अशी मागणी आहे, किसान लोकशक्ती युनियनकडनं आमची अशी मागणी आहे की शेतकऱ्यांना त्वर त्वरित त्यांचे पंचनामे करून त्यांना त्यांचा मोबदला, त्यांची भरपाई शासनाकडून देण्यात यावं, अशी मी आम्ही आज कलेक्टरला निवेदन देण्यासाठी इथे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र पदाधिकारी सगळे इथे उपस्थित झालेलो आहे. धन्यवाद. जिंदाबाद, जिंदाबाद,
किसान लोकशक्ती किसान लोकशक्ती
भारतीय किसान
जिंदाबाद,
किसान लोकशक्ती किसान लोकशक्ती किसान लोकशक्ती किसान लोकशक्ती किसान लोकशक्ती किसान लोकशक्ती.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद.